नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
जैन नारी शक्ती लोणावळा आयोजित महावीर की रोटीला लोणावळ्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. 11 एप्रिल 2025पासून रोज 100 लोकांना जैन भाजी आणि दोन चपातीचे वाटप सुरू करण्यात आले. आज दिनांक 8 सप्टेंबर 2025पर्यंत सुमारे 15,000 लोकांना हे जेवण वाटण्यात आले. विशेष करून अजैन लोकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला आणि हा उपक्रम आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी खूप छानरित्या संपन्न झाला. उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, ताक, लस्सी आणि फळे यांचे वाटप करण्यात आले. तसेच अनेक प्रकारच्या मिठाईचे वाटप देखील करण्यात आले. प्रचंड ऊन आणि भरपूर पाऊस हे सर्व अंगावर झेलत आणि अगदी आनंदाने हा उपक्रम सुरू आहे. खूप लोकांनी आपल्या घरातले वाढदिवस या ठिकाणी अन्नदान करून अगदी उत्साहात साजरे केले. भगवान महावीरांची शिकवण अन्नदान महानदान ही प्रेरणा घेऊन जैन नारी शक्तीद्वारे हा उपक्रम सुरू झाला आहे, असे जैन नारी शक्तीच्या संस्थापक अध्यक्षा सौ मनीषा बंबोरी यांनी सांगितले. या सर्व उपक्रमात सोनल ओसवाल, सौ सपना संचेती, सौ लीना ओसवाल, सौ सविता भुरट, सौ अमृता लुणावत, श्रीमती साधना ताटिया यांचे सहकार्य लाभत आहे. समाजातील सर्व स्तरातील व्यक्तींनी या उपक्रमात सामील व्हावे व हा अन्नदानाचा उपक्रम अजून यशस्वी करावा, असे आवाहन सौ मनीषा बंबोरी यांनी केले.
जय जिनेंद्र. जैन नारी शक्ति महावीर की रोटी. आज की रोटी श्री चेतन कुमार किसला जी बम्बोरी, इनके जन्मदिन के उपलक्ष्य में बम्बोरी परिवार की तरफ से है. उनको जन्मदिन की ढेर सारी बधाइयाँ और बहुत बहुत धन्यवाद. वीरा हो वीरा, जय महावीरा, वीरा हो वीरा, जय महावीरा. नंदन वीर की जय, बोलो महावीर की. नंदन वीर की जय, बोलो महावीर. बोलिए भगवान महावीर स्वामी की जय. नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद. आज सांगायला अभिमान वाटतो, 11 एप्रिल 2025 पासून जैन नारी शक्तीद्वारा आयोजित महावीर की रोटी हा उपक्रम सुरू झाला आणि रोज 100 लोकांना जेवण देत देत आजच्या दिवसापर्यंत सगळ्या गोरगरिबांना सुमारे 15,000 लोकांना आज जेवण अन्नदान दिलेले आहे. सर्व लाभार्थी दानदाता यांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि अशीच ही आमचे सेवा कार्य पुरा सुरू राहील. भगवान महावीरांचे आशीर्वाद आम्हाला मिळत राहतील आणि सर्व लाभार्थी आणि दानदाता आम्हाला असाच सहयोग करत राहतील. आणि माझ्या सर्व कलिगनी जी मला मदत केली आहे, त्यांचेही मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा पुढील अन्नदानासाठी शुभेच्छा देते. जय महावीर.
जय जिनेंद्र. या पुढे या. जय महा जय जिनेंद्र. जैन नारी शक्ति महावीर की रोटी. आज की रोटी श्री चेतन कुमार किसलाजी बम्बोरी इनके जन्मदिन के उपलक्ष्य में बम्बोरी परिवार की तरफ से है. उनको जन्मदिन की ढेर सारी बधाइयाँ और बहुत बहुत धन्यवाद. वीरा हो वीरा, जय महावीरा, वीरा हो वीरा, जय महावीरा. कृष्णानंदन वीर की जय, बोलो महावीर की. कृष्णानंदन वीर की जय, बोलो महावीर. बोलिए भगवान महावीर स्वामी की जय.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.